नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आता सर्वसामान्यांची गरज राहिली नाही. नाशिक मुंबई दौऱ्यात कुठेही त्यांना मराठा आरक्षणावर अवाक्षरही काढला नाही. मुख्यमंत्र्यांना निवडणुकीपुरते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे आणि माँसाहेब जिजाऊ पाहिजेत. त्यांनाही आता समाजाची गरज राहिली नाही, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फटकारले. पंतप्रधान शिर्डी दौऱ्यावर आले होते, त्यावेळी मनोज जरांगे यांनी पंतप्रधानांना मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारला स्पष्ट निर्देश घ्यायचे अशी मागणी केली होती. परंतु पंतप्रधानांनी त्यावर चरकाही शब्द काढला नाही. पंतप्रधान मोदी हे आज नाशिक तसेच मुंबई दौऱ्यावर आले होते. आज तरी ते मराठा आरक्षणावर बोलतील अशी अपेक्षा होती, परंतु आजही त्यांना मराठा आरक्षणावर मूग गिळले. पंतप्रधानांच्या या दौऱ्यावर मनोज जरांगे यांनी पत्रकारांशी बोलताना टीकेची झोड उठवली. पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आता सर्वसामान्यांची गरज उरली नाही. आमच्या आरक्षणाचा निर्णय राज्य सरकारच्या अखत्यारीत आहेत, परंतु आज आवाज उठवूनही आम्हाला न्याय मिळत नाही. आता त्यांच्या पाया पडायची गरज नाही. आम्ही आता लढून आरक्षण मिळवणार, असे मनोज जरांगे म्हणाले. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मुंबई येथे येण्याची गरज पडणार नाही असे सरकार म्हणतात, परंतु आता आमचा सरकारवर विश्वास राहिला नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत 3 कोटी मराठे मुंबईत धडकणारच. आता आत्मविश्वास यावेळी मनोज जरांगे यांनी व्यक्त केला आहे. मराठ्यांची ताकद सरकारला पुण्यात दिसेल, असा इशारा त्यांनी दिला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर काय घडणार? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.